महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे विद्युत ट्रान्सफॉर्मरचा शॉक लागून एका बकरीचा जागीच मृत्यू झाला. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी विद्युत ट्रान्सफॉर्मरला सुरक्षा कवच बसवण्याची मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. बजाजनगरातील महादेव मंदिराशेजारी विजेचा शॉक लागल्याने एका बकरीचा जागीच मृत्यू झालाय. रविवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास ही बकरी विद्युत ट्रान्सफॉर्मरवरील हिरवा चारा खाण्यासाठी गेली असता बकरीला विजेचा शॉक लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे एन नागरी वसाहतीत असलेल्या या ट्रान्सफॉर्मरला कुठलेही सुरक्षा कवच नसल्याने अनेक मुक्या जनावरांचा बळी जातोय. या भागातील अनेक ट्रान्सफॉर्मरवर वेली वाढल्या असून मुकी जनावरे हिरवा चारा बघून खाण्यासाठी जातात. अनेक मुलेही या परिसरात खेळण्यासाठी येत असतात. त्यांच्याही जीवाला या उघड्या ट्रान्सफॉर्मरमुळे धोका निर्माण झालाय. तरीही याकडे महावितरण विद्युत कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. हे कर्मचारी कामात निष्काळजीपणा करत असल्याने याचा त्रास मुके जनावर आणि येथील रहिवाशांना सहन करावा लागतोय.
DPची अवस्था सगळीकडून ओपन असल्यामुळं एक जीवितहानी झाली. या शेळीच्या माध्यमातून त्या जीव गेला. उद्या लहान पोरं इथं खेळतात. याच्या आधी पण आम्ही महावितरणला वेळोवेळी कल्पना दिली, सूचना दिली की बाबा DPच्या शेजारी तुम्ही वॉल कंपाऊंड, तार कंपाऊंड जे पण असेल तुमच्या नियमात ते करून संरक्षणाचं तिथं हे करावं म्हणून. पण सगळं प्रशासन सध्या वेगळ्या धुंदीत आहे. ते महावितरण असो की अजून दुसरीकडं असो, त्याची त्वरित त्वरित एकदम प्रगतीपथावर त्याची कारवाई व्हावी आणि याच्यावर ताबडतोब जाळी मारून किंवा वॉल कंपाऊंड करून हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा आम्ही MSCBवर मोर्चा नेणार.
या ठिकाणी असलेले धोकादायक विद्युत ट्रान्सफॉर्मरला सुरक्षा कुंपण बसवण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय.
29 seconds.